पैसा फेको और तमाशा देखो, हे राजकारण चाललेलं आहे.
ह्या पक्षात भाजपातून जात आहेत, शिवसेनेतून पण याच्यात जात आहेत. आम्ही आमचं आता कन्फ्यूज झालं कोणाला द्यायचं मतदान.
मोदी म्हणतात काय काँग्रेसने केलं, सगळं काँग्रेसने कमवलं ते सगळं तुम्ही विकताय.
राजकारण पूर्ण बदललं गेलंय. आम्ही करतो करतो करतो, पण कुठे काय केलंय?
कैकांची मुलं बघतात, कैकांची नाही बघत, पण त्याच्यावर आमच्यासाठी सरकार काय करतो का? कशासाठी बोलायचं?
तर मुंबईचा भवितव्य तर काय बीजेपी शिवाय दुसरा पर्याय तर नाही.
कोणी काम करावं, कोणता पण येऊ दे, पण त्यांनी काम करायला पाहिजे.
आमचं मत आहे, आम्ही देतो आणि मोकळं होतो.
पावलावर पाऊल ठेवून जर हे दोघे जण गेले तर उत्तमच आहे.
येणाऱ्या कालखंडात या देशातली जनता क्रांतीकडे वाटचाल करेल, कारण भाजपला सत्ता सोडायची नाही.
आता आपण आहोत लालबागमध्ये. लालबागमध्ये आपण वामन महाडिक उद्यानमध्ये आहोत. इथे संध्याकाळची वेळ आहे. बरेच विभिन्न विभिन्न वयोगटाचे वगैरे लोक फिरायला येतात. तुम्ही बघचाल तिकडे पोरं खेळतायत, महिला पण आहेत, वॉकिंगला वगैरे येतात. मिडल क्लास लोक जे आहेत, आता आपल्यासोबत काका आहेत. काका, काय वाटतं आता सध्या इलेक्शन वगैरे चालू आहे मुंबईमध्ये, युत्या तुटतायत, युत्या बनतायत आणि सगळं एकूणच वातावरणाबद्दल काय टेक आहे तुमचा?
सांगता प्रश्न पहिला असा आहे, या आता निवडणुकीत दोन दोन सरळ तर तट आहेत. सर्वसामान्य लोकांना मतदानाचा अर्थ कळत नाही, निष्कर्ष. लोक जे मतदान करतात नेहमी ते भावनेच्या भराच्या आहारी जाऊन जातात, जी हवा तयार होते हवेवर आरूढ होतात. पण वास्तवता अशी आहे की या देशात पूर्वी या देशातला व्यापारी आणि सावकार हा काँग्रेसला मत देत होता. एकोणीसशे सत्ते सत्तेचाळीस ते एकोणसत्तर बावीस वर्ष या देशातल्या सावकार आणि व्यापाऱ्यांनी काँग्रेसला मतही दिली आणि निवडणुकीला पैसेही दिले. पण सत्ते एकोणसत्तर साली बँकांचं राष्ट्रीयकरण झालं आणि त्यांच्या म्हणजे मुळावरच घाव घातला इंदिरा गांधीनं राष्ट्रीयकरण आणि तेव्हा तिथून त्यांनी साईड बदलली आणि ते आता बी जे पीबरोबर आहेत. माझं म्हणणं असं आहे की ज्यांना नफा तोटा कळतो त्यांना मतदान कळतं आणि बाकी जो समाज आहे आणि उर्वरित समाज या देशातला, मग तो का काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि पश्चिम बंगालच्या उपसागर ते कच्छच्या आकाश जो सर्वसामान्य विविध जातीत विखुरलेला जो समाज आहे तो व्यवहारी मतदान करत नाही. तो निवडणुकीची हवा तयार होते, त्या हवेवर आरूढ होतो.
मग आता कोणाची आहे हवा मुंबईत, कुठल्या पक्षाची आहे?
हवा हवा आता ही मीडियाने तयार केलेली हवा आहे, तुम्ही नाही. पण एकंदरीत जो मीडिया आहे, कारण प्रसारमाध्यमाचे जे मालक आहेत त्यांना अडाणी अंबानीचं राज्य हवं आहे, जे सध्या सबंध देशात त्यांच्या ताब्यात दिलेला आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि खाजगीकरणाची प्रक्रिया एवढी वाढली आहे, ज्या गोष्टी नेहरू मोदी मोदी म्हणतात काय काँग्रेसने केलं, सगळं काँग्रेसने कमवलं ते सगळं तुम्ही विकताय, सगळं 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 एकंदरीत सार्वजनिक उपक्रम काँग्रेसने उभे केले ते सगळे विकतायत. सर्वसामान्य लोकांना मतदान कळत नाही.
मग आता भाजप मुंबई भाजप मुंबई पण असंच तुम्ही बोलता तसं होईल?
नाही, आता भाजपवर अनेक आरोप आहेत. निवडणुकीत निवडणूक आयोग त्यांच्या ताब्यात आहे, ई डी इन्कम टॅक्स त्यांच्या ताब्यात आहे, त्यामुळे हे अनेक प्रकार ते करतात. वर्तमानपत्रात आलं आहे निवडणुकीच्या बद्दल खास मतदार वाढतात, कुठे कुठे बोगस मतदान होते, काय बरेच प्रकार चालू आहेत. लोकांना सर्वसामान्य लोकांच्या आवाक्याच्या बाहेर आहे. माझं म्हणणं, जरी भाजप सत्तेवर आली तरी पुढच्या काळात भाजपची जी चाल जी का ही काय म्हणतात तो सत्तेकडे जाण्याची जी कार्यपद्धती आहे ती एक दिवस देशात क्रांती होणार.
कसल्या प्रकारची क्रांती?
जी सोव्हिएट रशियात झाली, चीनमध्ये झाली, ती क्रांती होणार. कारण ह्या पद्धती हे सत्ता सोडण्याच्या बाजूला
हे आता जे नेपाळला जेनझी आंदोलन झालं, सरकार बदललं वगैरे तशा टाईप.
हां नाही नाही क- कम्युनिस्ट क्रांती होईल. सामान्य माणूस रस्त्यावर उतरणं जेव्हा ते गळ्यापर्यंत येईल तेव्हा क्रा- कारण भाजपची आता जी कार्यपद्धती आहे ती सत्ता सोडायची नाही, येणे काही प्रकारे सत्ता घ्यायची, ताब्यात ठेवायची. मी आणखी पुढे जाऊन बोलेल पण मला त्रास होईल म्हणून मी काय बोलत नाही. हां, मला माहिती आहे.
ओके ओके चालेल चालेल, हरकत.
पण भाजपचा आत्ता जो दृष्टिकोन आहे तो येणे काही सत्ता राबवायची, ठेवायची, कोणत्या वेळी सोडायची नाही, बास खतम. त्यामुळे या देशातल्या सर्वसामान्य माणसाला एवढा त्रास होईल की ते आणखी दहा, माझं वय आता ब्याऐंशी आहे, पण वीस वर्षांनी तो रस्त्यावर उतरेल. जो गळ्यापर्यंत येईल तो माणूस काय करणार, त्याला दुसरा पर्यायच नाही, तर रस्त्यावर यावंच लागेल. आणि भाजपची आता जी राजकीय वाटचाल आहे ती क्रांतीला क्रांतीसदृश परिस्थिती तयार करतायत ते, असं माझा निष्कर्ष आहे. यांना सत्ता सोडायची नाही, कारण त्यांनी ज्या कार्यपद्धतीचं अवलंबन केलं आहे ते तसं दिसतंय.
हे झालं देशाचं वगैरे, मुंबईचं स्पेसिफिक बीएमसी बद्दल वगैरे काय म्हणा?
मी सांगितलं तुम्हाला, मुंबईतल्या सामान्य जनता जी आहे ना त्यांना मत मतदानाचं मी सांगितलं, ज्याला नफा तोटा करतो त्याला मतदान कळतं. बाकीचा समाज, उर्वरित जो समाज आहे विविध जाती धर्मात विखुरलेला, तो निवडणुकीची हवा तापते त्या तापे हवेवर आरूढ होतो. तो इतिहास बघत नाही. मी इतिहास बघून मतदान करणार. हां, मी इतिहास म्हणजे आमच्या जीवनात कोणी फरक पडला त्यांना मतदान, ते येणार की नाही येणार तो भाग वेगळा, पण मत का द्यायचं, त्यांचा आमच्यावर उपकार आहे, कृतज्ञता म्हणून मतदान करायचं. उमेदवार घरी येऊ न येऊ त्यांना देणार. त्याचं कारण त्या इतिहासामुळे आमच्या जीवनात अनंत फरक पडले आहेत. कसेल त्याची जमीन, झोपड्यातून नवीन घरात जाणं, कायदे, सगळे कायदे काँग्रेसने केले आहेत. लँड सिलिंग ॲक्ट, कमाल जमीन धारणा कायदा, सगळे कायदे साडून उलट जेवढे कायदे लोकांच्या बाजूचे अनुकूल होते ते कायदे दररोज बदलले जात आहेत. दररोज त्याच्यावर एक मा त्याच्यावर अंकुश लावला जातो आहे. आणि म्हणून भाजपच्या कार्यपद्धतीतून माझा निष्कर्ष असा आहे की येणाऱ्या कालखंडात या देशातली जनता क्रांतीकडे जा वाटचाल करेल, करते आहे, कारण भाजपला सत्ता सोडायची नाही.
ओके ओके चालेल, आपण अ, अजून बघूया. धन्यवाद काका. आपण अजून बघूया. अ, दादा, हे जे बोलले तुम्ही ऐकलं का? म तुम्ही अ, मराठी हिंदी, मग मी हिंदीत बोलू का?
हिंदी, इंग्लिश सर्व आहे, पण मला काही समजत नाही त्याच्या राजकारणमध्ये.
काहीच नाही?
नाही नाही, आपल्याला काही इंटरेस्ट नाही आहे.
ओके ओके ठीक आहे, चालेल. अ, दादा जरा बोलाल का तुम्ही याबद्दल वगैरे? अच्छा ठीक आहे, चालेल. आपण अ, अजून बघूया पुढे, जर ट्राय करून बघूया, जर महिला बोलल्या तर बघूया आपण. अ, बोलाल का जरा जे आता काका बोलले वगैरे?
त्याच्यावर बोलायचं आणि कशासाठी बोलायचं?
अहो म्हणजे आता बघा ना, हे इलेक्शन आहे वगैरे सीन आहेत, लाडक्या बहिणींसाठीचे पैसे दिले ते पण काय काय जणांचे बंद होतात असे आरोप आहेत. म्हणजे एकूणच आता राजकारण अ, जे चालू आहे पूर्ण महाराष्ट्रभर किंवा देशभर किंवा आता मुंबईचं इलेक्शन वगैरे येत आहे, त्याबद्दलचं महिलांचा काय टेक आहे त्या सगळ्या राजकारणावर?
त्याचा आम्हाला फायदाच नाही काय, तर बोलायचं काय त्याच्यावर?
फायदा नाही म्हणजे आता.
नाही, आता वयस्कर माणसं झालो, त्याच्यासाठी काय राजकारण करतंय? बोलायचंच नाही ना आम्हाला त्याच्यावर. तू नकोच घेऊ कॅमेरा.
ओके ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालते चालते.
राजकारण करतायत ना लोक, त्याच्यासाठी सा म्हणजे वरिष्ठ नागरिक आहोत आम्ही, समजा आता साठ वर्षाच्या नंतर कैकांची मुलं बघतात, कैकांची नाही बघत, पण त्याच्यावर आमच्यासाठी सरकार काय करतो का? कशासाठी बोलायचं? घे आहे आमचं मत आहे, आम्ही देतो आणि मोकळं होतो. तर निवडून येऊ दे कोणी, कुठलं सरकार,
मूलबाळ नाही, कोणी नाही. काय करतात आमचं?
कोणी सरकार आलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही.
काही नाही.
म्हणजे कुठल्याच पक्षावर तुमचा विश्वास नाही?
विश्वास नाही, नाही, कुठल्याच नाही पक्षावर.
कुठल्याच पक्षावर?
काय आमच्यासाठी करतच नाही. त्यांनी आता ह्या जवान जवान लाडक्या बहिणीसाठी तुम्ही बोलतं केलं, कशासाठी केलं? त्यांना दिलं. आम्ही, तू मुलगा आहेस, कधी तू आईला विचारतोस किंवा नाही विचारत? त्या आईकडे चार पैसे आहेत ते तुला माहिती आहेत? आपली आई कशी, आता ही बाई एकटी आहे, हिला मूलबाळ नाही काय नाही, सरकार तिला विचारतो नाही ना? मग त्याच्यासाठी आम्हाला बोलायचं होतं, तू कॅमेरा धरून
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नाही, तो तर त्याची ड्युटी करतोय. ठीक आहे, चालेल.
बाकी आहे, ह्याच्यातच आहे. तू कुठल्या चॅनलचा आहेस?
अ, बोलभिडू आहे यूट्यूब. ओके, हम्म, हम्म, हम्म. चालतंय, चालेल चालेल. आता आपण अ, अजून बघूया कोणी बोलतंय का वगैरे या साईडला. फारच म्हणजे महिलांचा खूपच सीन पाहिला मी. महिला अ, ज्या वृद्ध वगैरे आहेत त्यांचा विश्वासच उडाला टाईप झालाय जरासा. दादा बोलाल का जरा? कोणाशी? आम्ही नव्हतो आलो. अच्छा ठीक आहे, चालेल चालेल चालेल, हरकत नाही. अ, बोलाल का तुम्ही? बोलाल का? ठीक आहे, चालेल. अ, काय वाटतं तुम्हाला आता जे मुंबईमध्ये इलेक्शनची हवा आली आहे त्यामध्ये काय वाटतं, काय सीन आहे, कसं आहे? चांगलं वातावरण आहे की खूपच अ, हे युता आघाड्या आणि हे ते, त्यावर मला महिलांचा टेक काय बघायचं, कारण महिलांचं कसं असतं की त्या घर खर्चामध्ये वगैरे सगळं ते तसं असतं, पण त्यांचं ह्या राजकारणावर वगैरे काय टेक आहे?
मी म्हणते जर आपली शिवसेना आली ना तर मुंबईचं जरा बरं होईल.
जरा कुठली वाली शिवसेना?
बाळासाहेब ठाकरे.
ठाकरेंवर.
हां.
म्हणजे महि- असं तुम्ही एक मी बसू शकतो इथे? हां. तुम्ही म्हणताय शिवसेना आली तर बरं होईल मुंबईत, ओके, का असं वाटतं?
का म्हणजे अशी महागाई जरा, आणि आता ही जर शिंदे गट आला तर मुंबईची वाट लागेल जरा.
शिंदे गट आला तर मुंबईची वाट लागेल म्हणताय तुम्ही.
म्हणजे महागाई वगैरे जास्त होईल.
पण आता ते लोक छाती ठोकपणे म्हणतात बीजेपी आणि शिंदेवाले की म- आमचाच महापौर होणार किंवा ठाकरेंचा नाही होणार, ठाकरेंची ब- युती फेल आहे बंधूंची वगैरे, त्यावर काय वाटतं मग? फेल होणार खरंच तुम्हाला वाटतं ॲज अ हाऊसवाईफ किंवा असं मुंबईकर?
म्हणजे सांगू शकत नाही, ती पण येईल, पण थोडी फार शिवसेना येईल तर बरं होईल. हां, महिलांसाठी बरं होईल हो.
महिलांसाठी वगैरे बरं होईल. ओके, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं की असं वाटतं की कोणी पण येऊन दे, पण जनतेचं काहीतरी भलं करून दे. रॅशन पाणी, पैसा, परत काय असेल ते त्यांचं काहीतरी भलं होऊन दे ना काहीतरी. काय असं हे नको आहे. वोटिंग आहे तर आम्ही बाबा हे करू आणि ते करू, तुम्ही करा पण ते करून दाखवा काहीतरी. काय माणसांना की बाबा आम्ही हे केलं, आम्ही ते केलं म्हणून काय.
मग तुमचा कोणत्याच पक्षावर विश्वास नाही?
माझा विश्वास असा नाही, पण तुम्ही करून दाखवा ना काहीतरी.
काय त्यावेळी काँग्रेस काय त्या त्यावेळी काँग्रेस होतं काय, त्यावेळी काँग्रेस होतं, त्यावेळी राजकारण कसं होतं, व्यवस्थित होतं.
टा- हे बोलतात ना, काय बोलतात त्याला, हम्म. आता बदललंय.
काय आता बदललं, हे राजकारण पूर्ण बदललं गेलं आहे. काय कशाच्या बाबतीत कशाच्या बाबतीत राहिलं ना. हा आम्ही करतो करतो करतो, पण कुठे काय केलंय? कायच नाही केलंय. आजकाल नोकऱ्या सुद्धा नाही. मी करोनामध्ये शाळेत कामाला होती, पण करोनानंतर मला घेतलंच नाही कामाला. मग प्रत्येक जणांच्या नोकऱ्या गेल्या आहेत. काय हां, त्यांना कुठे आधार कोणाचा आहे? कोणाचाच ना. आम्ही करतो, आम्ही देतो म्हणून कुठे देतात आणि कुठे काय करतात आहे? कायच नाही करत आहे अजूनपर्यंत. तुम्ही
करो करोनामध्ये अ, एकूणच म्हणजे महाराष्ट्राची परिस्थिती वगैरे जी होती, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्याबद्दल काय सांगला? तर तुम्ही त्यांचं काम केलं होतं,
उद्धव उद्धव ठाकरेंनी केलं त्यावेळी, नाही असं नाही, करून दाखवलं की त्यावेळी त्यांनी हात आपलं दाखवलं, केलं, माणसानं करून दाखवलं, त्यांनी सगळं काही केलं, नाही असं नाही. पण उद्या दुसरं काय बोलतो की मीच केलं, असं त्यांचं राजकारण हे चाललेलं आहे. काय हा हा त्या मा शिंदे आल्यावर त्यांच्या हातातून सत्ता गेलेली नाहीये, त्यांच्याकडे आहे सत्ता शिवसेनेकडे, पण
जे सत्ता त्यांच्या हातातनं गेली आहे, मग शिंदे आले, मग कोणाकडे? ठा श- शिंदे गटाकडे की ठाकरे गटाकडे?
ठाकरे गटाकडे आहे, पण त्यांनी ती दाखवली पाहिजे करून.
ठाकरे गटाकडे सत्ता आहे म्हणता तुम्ही.
त्यांचे वडील होते ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे, त्यावेळी शिवसेना कशी होती काय
हे हे मला जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही अ, तुम्ही पाहिली आहे त्यावेळची शिवसेना बाळासाहेबांची वगैरे.
काय हो त्यावेळी शिव हो बाळासाहेब
ते कसं होतं आणि आता कसं राजकारण बदललंय?
आता राजकारण खूप बदललं आहे. त्यावेळी खूप राजकारण म्हणजे व्यवस्थित होतं आणि व्यवस्थित चाललेलं होतं. ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर हे राजकारण सगळं एकदम हेच झालेलं आहे सगळं. काय यावेळी त्यांनी लढा पण केला, किती काय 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 केलं त्यांनी, नाही असं नाही, सगळं केलं त्यांनी, नाही असं नाही. पण हे राजकारण आता तर एकदम सगळं हेच झालेलं आहे, पैशावर राजकारण चाललेलं आहे. काय
आता काय वाटतं कोणाचा महापौर बसेल?
आता कोणाचा महापौर बसेल आणि काय बसेल हे काय सांगता येत नाही, कारण आटीकाटीची निवडणूक आहे शेवटची.
ओके, बर,
काय आटीकाटीवर आहे ही निवडणूक, सांगता येत नाही कोण येईल आणि काय येईल ते. काय असं हे राजकारण सगळं चाललेलं आहे. काय हा पैसा दे, हा पैसा देखो और तमा पैसा फेको और तमाशे देखो, हे राजकारण चाललेलं आहे.
पैसा दे तमाशा पे. शिंदे.
चालेल, बरोबर. अ, त्यांनी सांगितलं कसं त्यांचं ते करोना काळामध्ये वगैरे ते आहे आणि उद्धव ठाकरे चांगलं काम करायचं वगैरे त्यांचं मत आहे. आपण अजून जाणून घेऊयात. असंच जरासं मला चालावं लागेल वाटतं शुभम, इथे कोण रस्त्यात दिसत नाहीये. आपण तिथे वर बघूया जर कोण असेल बोलणारं वगैरे. आपल्याला जे पहिले सुरुवातीला काका भेटले त्यांनी काँग्रेसचं वगैरे सांगितलं की की काँग्रेस त्यांच्या बी जे पी सगळी काँग्रेसचीच योजना वगैरे आहेत, त्यांची नावं बदलते आणि स्वतःच्या नावावर ढकलते असं काका म्हणत होते. त्यांनी खूप तसं खूप म्हणजे अभ्यासू टाईप्समध्ये सांगितलं काकांनी.
की ते काय नफा तोटावालं वगैरे जे म्हटलं वगैरे. आपण इथे बघूया बसलेले कोण जरा ग्रुप आहे, त्यांना विचारून बघूया. जर ते बोलत असतील तर चांगलंच असेल, नाही तर मग काय कायच बोलायचं. तर बघूया आपण. काका बोलू शकतो का जरासं? बोल सकते क्या जरा? मराठी की हिंदी?
हिंदी बोल.
हिंदीत बोलू चालतंय ना आपलं. मला सांगा, आता बी एम सी इलेक्शन वगैरह, अभी B M C election आ रहा है, आपको क्या लग रहा है? अभी दो हज़ार सत्रह में आखिरी हुआ था, अभी बाईस को ख़त्म हो गया, फिर मेयर ही नहीं था मुंबई में, क्या लगता है उसके बारे में अभी इलेक्शन हो रहा है तो?
अभी इलेक्शन में कौन आएगा ऐसा?
हाँ, कौन आएगा? चलो,
अभी टफ फाइट है, कुछ बोल नहीं सकते आप. थोड़ा वोट वोट से शिवसेना आ सकता है या बीजेपी आ सकता है, ये टफ फाइट है.
ऐसा मतलब मुंबई में किसी एक की ऐसे हवा नहीं लग रही कि भाई ये लोग जीत के आएंगे?
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं.
ये बीस साल बाद ठाकरे ब्रदर्स एक साथ आ गए, raj uddhav, फिर भी
मुश्किल है, अब की बार तो मुश्किल है मेरे को लगता है.
भाजपा टफ फाइट देगी.
Bhajpa tough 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 fight है, शिवसेना को देगी. अभी थोड़ा वोट से भाजपा आगे जा सकता है, थोड़ा वोट से शिवसेना आगे जा सकता है, कुछ बोल नहीं सकते.
आप पहले से ही मतलब यहाँ लालबाग में वगैरह?
हाँ, लाल पंद्रह साल.
कितना साल हुआ आपको? पंद्रह साल से. और उससे पहले
पूना में थे.
पुणे में थे. अच्छा, ओके, ठीक आहे. काका बोलतायत की टफ फाईट होईल, भाजप टफ फाईट देईल ठाकरे गटाला, ठाकरे बंधूंना. आपण जाणून घेऊया. काका काय म्हणता, काय नाव,
रमेश पालव.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत इलेक्शन बद्दल?
काय आता चालेल, इथे इथे टफ आहे आमच्या एरियामध्ये तर एकदम टफ आहे, कोणी येऊ शकतो. इथे दोघेजण आहेत, कोकिळ, अनिल कोकिळ आणि दुसरा अ, किरण तावडे. अनिल कोकिळ हा अ, शिवसेना अ, शिंदे गट आणि हे उबाठा किरण तावडे. त्यामुळे
असं कोणाचं एक स्पेसिफिक सांगू शकत नाही.
सांगता येत नाही.
तुम्हाला काय वाटतं महापौर कोणाचा बसेल, कुठल्या पक्षाचा बसेल?
आत्ता तेही काय सांगता येणार ना, पण हे आता दोघे भाऊ एकत्र आले आहेत, त्यामुळे काय सांगता येत अ, जरा आली आहे म्हणजे त्या अ, तिथे चान्सेस आहेत. मनसे आणि अ, उबाठा एकत्र आल्यामुळे त्यांना त्यांना आता चान्सेस आहेत महापौर होण्याचे.
तुम्ही आता इतक्या वर्षापासून बघितलं असेल मुंबईतलं, तुम्ही रा किती वर्षापासून राहता मुंबईत?
आम्ही ब ब बचपनपासून एकदम.
बचपनपासून. तर तुम्ही राजकारण बघितलं असेल मुंबईमध्ये, शिवसेनेची स्थापना झाली, नंतर मनसेची स्थापना झाली, तेव्हा तेव्हा राजकारण कसं होतं बाळासाहेब असताना आणि आत्ता राजकारण कसं आहे?
हो. आता तेच म्हणतोय ना, ते बाळासाहेब असताना आम्ही बा बाळासाहेबांचे एकदम चाहते होतो. त्यामुळे बाळासाहेब म्हणजे बाळासाहेब, त्यांचं काय सांगता येत नाही, त्यां त्यांना काय तोडच नाही आहे.
मग आता बदललंय राजकारण खूप.
आता काय सांगणार मी ते ते आता ते त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जर हे दोघेजण गेले तर उत्तमच आहे. आता काय सांगू बाकी, काय मी काय सांगू शकत नाही तसं.
चालेल चालेल, धन्यवाद. दादा सांगाल का तुम्ही जरा असं बोलाल का? <laughs> चालेल चालेल चालेल, ओके ओके ओके, हरकत नाही. दादा काय वाटतं आता इलेक्शन्स येतात त्यावर तुमचा काय टेक आहे?
काय आता काय सांगू शकत नाही, आमच्याकडे तर दोन्ही पार्ट्या टफ आहेत.
पूर्ण एकूणच मुंबईमध्ये सांगा ना मग जरा.
मुंबईचा काय आता मुंबईचा भवितव्य आता काय बी जे पीशिवाय दुसरा पर्याय तर नाही.
मुंबईला भाजपाशिवाय
हां, पर्याय नाही सध्या तरी, नंतरचा नंतर.
का म्हणजे पर्याय म्हणजे कामा मग काम करतायत चांगलं, भाजपाचं काम चांगलं
कामाबद्दल कामाबद्दल त्या आता त्यांची केंद्रात सरकार असल्यामुळे ते केंद्राकरणाचे बळ मिळेल, त्या जोरावर मुंबईत काम पुढे ढकलला जाईल.
तुम्हाला वाटतंय भाजपा विकास करते?
बाकी काय, हा आता ज्या प्रकारे आपण बघतोय त्या प्रकारे ज्या सोयी सुविधा ज्या मुंबईत चालल्या आहेत त्या प्रकारे भाजप चांगलं काम करते.
सोयी कसल्या म्हणजे सोयी सुविधा?
ट्रेनच्या आहेत, इतर आहेत, रोड रस्त्याचं काम चालू आहे. वर्षा दोन वर्षानंतर आता काय,
पण हे रोडच्या कामांमुळे फार पोल्युशन वाढलंय मुंबईमध्ये असं नाही वाटत?
हा शंभर टक्के. आता कुठेही काम आपण जरी घरी गहू गहू नीट करायला गेलो त्याचा धुरळा उडणारच ना, मग तो रोडवर काम चालू आहे त्याचा धुरळा उडणारच, त्याला काय उपाय आहे काय? आपण घरातली कुठली वस्तू जरी साफ करायला गेलो तो उडतो. आता एवढा मोठा जे काय कार्य हातात घेतलं आहे ते कर्जामध्ये कुठे ना कुठे काही वर्ष तरी सहन करावं लागेल, जोपर्यंत चांगला सुरळीत होत नाही तोपर्यंत सगळं करावं लागेल.
तुमचा भाजपावर विश्वास आहे यावर की भाजपा काम?
सध्या तरी आहे, सध्याच्या काळात तरी आहे. जे
ह्याच्या आधी कोणावर विश्वास होता मग?
ह्याच्या अगोदर सगळे आपले काँग्रेसवालेच होतो, आम्ही सेनेवाले होतो. केंद्रात केंद्रात काँग्रेस होती, केंद्रात सरकार जेव्हा होती तेव्हा आम्ही काँग्रेसला सपोर्ट करायचो.
काँग्रेस सेनेवाले डायरेक्ट मग तुम्ही आता भाजपाला सपोर्ट करताय?
त्याच्यानंतर महाराष्ट्राचे जेव्हा आपले इलेक्शन व्हायचे, आता मुंबईचे बी एम सी होता तेव्हा आम्ही सगळे शिवसेनेवाले होतो. आता थोडाफार काम बघता बी जे पीच्या सपोर्टमध्ये, माझं माझं वैयक्तिक मत.
हा हा वैयक्तिक, बरोबर.
हां,
ठीक आहे, चालेल चालेल. तर हे आमचं बोलभीडू यूट्यूब चॅनल.
कुठल्या चॅनलसाठी तुम्ही करताय?
हां तर बघ, हां मराठीतच आहे हो,
कधी ब्रॉडकास्ट करणार?
येईल उद्यापर्यंत येईल. तर आपण बघितलं, आपण बऱ्याच जणांची मतं जाणून घेतली. काही जणांनी काँग्रेसला सपोर्ट केला, काही जण म्हणतायत की B J P tough fight देईल आणि काही जण म्हणतायत की बी जे पी काम करू शकते चांगलं निवडून आली तर. आपण बऱ्यापैकी अजून बघूया जरा, तिथे महिला बसल्या जरा त्यांना विचारून बघूया. मला महिलांचं मत जाणून घ्यायचं आहे या बाबतीत की भाई हाऊसवाईफ किंवा मिडल क्लास बायका वगैरे काय विचार करतात. आपण बघूया इकडे. <clears throat> मावशी जरा बोलाल का जरासं? आता इलेक्शन वगैरे आलेत मुंबईमध्ये, त्याबद्दल काय मत आहे तुमचं, काय वाटतं? <laughs> काय झालं काय झालं काय झालं?
कुठल्या पक्षाला द्यायचं आ, कुठल्या कुठल्या पक्षाला द्यायचे?
बोला ना, बोला बोला बोला.
ह्या प्रत्येक हा ह्या पक्षात जातोय, त्या पक्षात जातोय, आम्ही कोणाला द्यायचो? आम्ही ठरवलं मतदानच करायचं नाही एवढं.
यावेळेस मतदान करणार नाही?
मग आज करणारच काय? हे सगळे पक्ष बदलतात. हे आमदारनी हे ते निवडणुकीला उभे आहेत, ते त्यांची हे झाले, ते बदलतात ना पक्ष. मग आम्ही कुठल्या कोणाला निवडून द्यायचं ते सांगा ना. हा, ते दुसऱ्याकडे जातात. आता समजा हे कोकिळच आहेत, ते शिवसेनेत होते, आम्ही त्यांना मतदान करत होतो ना, होय की नाही?
अच्छा, तुम्ही इथेच वर्षापासून वगैरे इथेच राहता?
हा, आम्ही इथे जाय लालबागमध्ये.
ओके. मग मग आता ठीक आहे, हा तुमचं काय एका पक्षावर वगैरे सपोर्ट नाही आहे, पण आतापर्यंत भाजपाने कामं केलीत किंवा शिंदे सेना काम केले असं ते म्हणतायत की भाई आम्ही दीडशे दीड हजार रुपये चालू केले लाडक्या बहिणीसाठी, महिलांसाठी आम्ही ह्या या योजना आणतोय.
आम्हाला नाही दिले कोणी.
तुमच्या घरात वगैरे असं वगैरे नाही?
नाही, कोणालाच नाही, आम्हाला कोणालाच नाही.
ओके ओके, ठीक आहे. मग तुम्हाला
नाही, त्यांचे काही अ, अटी वगैरे आहेत ना, ते म्हणजे अ, ज्यांच्याकडे गाडी आहे किंवा ब- म्हणजे घ फ्लॅट वगैरे आहे, त्यांच्या भरपूर असे नियम आहेत, त्याच्यामध्ये ते बसलं पाहिजे ना.
आणि ती आणि
त्यामुळे काय आम्ही काय त्या त्याचा लाभ घेतला नाही पंधराशेचा. आणि भाजप सरकार आणि को- कोणी म्हणजे पक्ष असू दे, पण स त्यांचं काम म्हणजे काय, सगळी ज म्हणजे ज्या- हे सगळ्या सेवा केल्या पाहिजेत त्यांनी जनतेला, ज्या म्हणजे प्रमुख.
असं आता कोणत्याच पक्षाकडनं तुम्हाला असं हे नाही आहे की म्हणजे भाई आता ठाकरे बंधूंची युती झाली आहे, तुम्ही
ते आम्हाला ते बरं वाटलं, ते आम्हाला चांगलं झालं वाटलं.
ते मा- हा ते भाव हा
युती झाली ते बरं समाधान आहे आम्हाला.
मराठी
आता
हे काहीतरी मराठी माणसाला काहीतरी करतील हे आमची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे, बघूया आता काय.
हां, आम्हा आम्हाला तीच इच्छा होती की आ एकत्र यावे.
दोघे भाऊ एकत्र.
राज ठाकरे आम्ही पहिल्यापासूनच आम्ही ह्या झाला ना पक्ष हे झाला तेव्हापासून आम्ही मतदान करतोय. माझ्या आम्ही असं बोलू नाही का?
नाही नाही, वोटचं तर भाई मला पण सांगितलं की भाई कोणाला वोट सांगायला देऊ नकोस.
हा, मग तेच सांगते.
ठीक आहे, चालेल,
मग मग आम्ही आता कोणा कुठल्या पक्षाला द्यायचं मतदान?
बरोबर.
कुठल्या पक्षाला घ्यायचं? पक्ष सगळे हे ह्या पक्षात भाजपातून जात आहेत, शिवसेनेतून पण याच्यात जातात. आम्ही आमचं आता कन्फ्यूज झालं कोणाला द्यायचं मतदान.
मी एकूणच बऱ्यापैकी बघितलं की म्हणजे आता इथे तरी की म्हणजे कोणीच असं सांगू शकत नाहीये की फिक्स भाई या पक्षाची हवा आहे किंवा ही बीएमसी मध्ये हा पक्ष. आता पंचवीस वर्ष शिवसेना ठाकरे गट होता, पण आता असं होतंय की भाई नाही आम्हाला फिक्स सांगता येते की भाई हा पक्ष जिंकेल तो पक्ष जिंकेल.
हो, ते शिवसेना होती.
हे मला फक्त एक लास्ट फक्त मला हे
आणि कोणी पण पक्ष येऊ दे, पण त्यांनी कामं करावी तर आम्ही त्या विश्वास ठेवू पुढच्या वेळेला.
ते बरोबर.
<laughs> आम्हाला काय कुठला पक्ष म्हणजे काम करावं, कोणता पण येऊ दे, पण त्यांनी काम करायला पाहिजे.
कोणताही पक्ष आला ना, कोणता हा पण काम करायला पाहिजे.
आता वाटतंय कोणता पक्ष, आता भाजप हे म्हणतं कोस्टल रोड बनवला आणि हे ते केलं, शिंदे साहेब बोलतात की आम्ही कोस्टल रोड केला, अटल सेतू केला वगैरे, मग त्यावरनं तुम्ही आहात सॅटिस्फाय?
हा हा.
तुम्हाला कोस्टल रोडचा वगैरे आहे फायदा?
आहे, आहे.
आम्हाला काय, आम्ही घर <laughs> आम्ही कुठे जातोय की नाही. हा, आता बघा ह्या घरगुतीच वस्तू इतक्या महाग करून ठेवल्या आहेत.
मला एक्झॅक्टली हेच सांगा की हाऊस वाईफ ज्या घरगुती वगैरे घर त्यांचं काय?
हा, अरे घरगुती आम्ही दा आमची दानं झालं. मी तर अ, एकटी राहते आता, माझे मिस्टर नाही आहेत, ऐकलं, मी एकटी आहे, माझ्या मुलींची लग्न झाली, माझा खर्च कशातून चालणार? मग मग ह्या महागाई एवढे गेल्या, आता मुली लग्न करून गेल्या, त्या आम्हाला आता खर्चाला पैसे देतात, तर ते सुद्धा आम्ही कसं काय घ्यायचं मुलींचं? हा, हे कांदे बघा आता, ओले कांदे, कांदे नाही आहेत.
औषध पाण्याचा
मी तर इकडे सकाळी कांदा कापतानाच नुसतं हे झालं. हा, सगळ्या वस्तूंवर क- किंमती अशा वाच्याशा बघायला, त्या घरगुती बायकांना त्याच हवं की नाही, गृहिणींना? बाबा ह्या वस्तू एवढ्या मला कोणाला हे करायचं? तुम्ही जर आमच्यासाठी काहीच करत नाही घरगुती हे ना गृह है ना,
म्हणजे कुठलाच राजकीय पक्ष घरगुती बायकांसाठी विचार करत नाही.
काय माहिती आता ह्या वस ग- रोजच्या वस्तू जर अशा महाग झाल्या, ही लसूण पन्नास ते साठ पाव किलो, हा भाज्याच्या अव्वाच्या सव्वा झाल्या, मग हा विचार
भाज्या पण इव्हन महाग आहेत. ते कुठेतरी त्यांनी म्हणजे क- कमी करायला पाहिजे, त्याचे भाव वगैरे सगळे कमी करायला पाहिजे. मेन म्हणजे आपल्याला म्हणजे ट्रेन, बस वगैरे, म्हणजे आता आपण जेव्हा जातो कामाला वगैरे, आता इतर बा जात असतील बायका, पण त्या टाईम टू टाईम ट्रेन येत नाही, बस येत नाही, अर्धा अर्धा एक एक तास उभं राहायला लागतं. इव्हन मी माझ्या मुलींचं पण सांगते, माझ्या मुली जातात, अर्धा अर्धा एक एक तास बस स्टॉपवर उभावर उभं राहायला लागतं. तर मी काय म्हणते, ते तुम्ही त्याचं पण प्रश्न सोडवा म्हणजे.
तुम्हाला वाटतं हे प्रश्न भाजपाचा किंवा महापौर आला निवडून तर सोडवतील?
तर काय ते आम्ही काय ते सांगू नाही शकत.
आता त्यांनी झाला अं,
कारण काय म्हणजे मेन म्हणजे ते म्हणजे आता जेवढे जॉबला जातात बाहेर, माझ्या इवन मुली पण आहेत, पण ते अर्धा अर्धा एक एक तास त्यांना उभं राहावं लागतं. टाईम टू टाईम ट्रेन नाही, बस नाही, तात्काळ उभं राहावं लागतं आणि लेट होतो. त्याच्याकडे जास्त र- सरकारने लक्ष द्यायला पाहिजे मेन म्हणजे.
तेच तर तेच तर म्हटलं मी आता बीएमसी इलेक्शन आपले रस्ते, खड्डे, पाण्या वगैरेचं वगैरे ते महत्वाचं आहे.
हो, ते बाराही महिने ते चालूच, खड्डे तर पडलेलेच असतात रस्त्यावरती.
खड्डे तर पडलेलेच असतात, पाणी तर तुंबलेलंच असतं, उगीच सांगतात <laughs> आम्ही हे केलं आणि ते केलं, पण काहीच केलेलं नसतं.
पाणी, हो,
पण
रस्ते सगळे.
दर
आता इतके वर्ष तर ठाकरे साहेबच होते महापालिकेत, ते हे रस्त्या बिस्त्याचं त्यांच्याकडेच होतं. आता तुम्ही बोलता खड्डे इतके वर्ष होते.
हा, मग आ- मग आहेतच ना खड्डे. आता कुठला पण, आम्ही अगोदरच बोललो, कुठला पण पक्ष येऊ दे, आम्ही एका पक्षाबद्दल बोलत नाही आहोत.
कुठलाही पक्ष येऊ दे, आम्ही हा
ओके ओके, बरोबर बरोबर बरोबर, चालेल चालेल चालेल, धन्यवाद. तुम्ही खरंच खूप छान सांगितलं, धन्यवाद. आता
महागाई कमी करा, कोण पक्ष येईल त्यांनी महागाई कमी करा पहिले,
हा हा
महापालिकेच्या ह्याच्यात महागाईचं काय?
मग तेच नाही. अरे पण आले की नंतर मग सभा आल्या, ह्या आल्या, पण काही नाही, कोणतरी फक्त मतदानाला येतात.
बरोबर बरोबर, म्हणजे उमेदवार वगैरे येतात मतं मागायला,
मला तोच प्र आ हा हा
हा.
नंतर
आमच्या बिल्डिंगमध्ये ह्या वर्षी तर कोण आलंच नाही, मी तर तेव्हाच सांगणार होते. <laughs>
ठीक आहे, चालेल. आता आपण बऱ्यापैकी जाणून घेतलं, अ, म- महिलांच्या आपण मतं जाणून घेतली. त्यांचं पण एकच कन्सर्न आहे की महागाई आणि घर खर्च वगैरे ते त्यांनी सांगितलं, मुलींच्या सेफ्टीबद्दल, गर्दी वगैरे त्याच्याबद्दल त्यांचे पण तेच प्रॉब्लेम्स आहेत. फक्त एक सीन मला फक्त जाणवला की त्यांचं कुठल्या एका पक्षावर असं हे नाही आहे आणि ॲक्युम्युलेट करायचं सगळं वगैरे.
माझे मिस्टर बघा बी एस टी होते, एक हजार दोन हजार त्यांना पेन्शन, रिटायर झाले दोन हजार पेन्शन.
हा ते
माझे मिस्टर बी एस टीमध्ये होते, ऐकल्या स्टार्टर म्हणून ते रिटायर झाले आणि आता त्या जाऊन आता पाचवं वर्ष आहे. हा ते एक त्यांना दोन हजार पेन्शन होती, आता मला एक मिळते, त्याच्यात काय होणार सांगा बघा. हा तो प्रश्न सोडवा ना, तो निदान पाच एक हजार तरी बी एस टीला आहे बघा, हे बी एस टीमधलेच आहेत. हा मग केस कशाला हवी पेन्शन?
बरोबर आहे, बरोबर.
काय होणार एक हजारात काय होणार सांगा ना. हा खाली उतरलं तर एक हजार लगेच पाण्यासारखी जातात.
मग एवढी महागाई वाढली,
मग
महागाई वाढली.
ठीक आहे, आता परत बरोबर बरोबर.
कोणी जरी नेता असला ना तरी त्यांनी सगळे प्रश्न सॉल्व्ह करायला पाहिजेत सगळे जनतेचे.
भाजप आले त्यांनी पण हा प्रश्न सोडवायला आला ना, कोण पण येऊ द्या, आमचं काय तसं हे नाही, हे प्रश्न सोडवायला नको. आले काय बसले काय विसरले मग.
पण जनते जेव्हा निवडणुका असतात तेव्हा.
चालेल, समजलं मला. आता कसं आहे, तेच आता महिला वगैरेंनी सांगितलं की कुठलाही पक्ष येऊ दे, आमचे प्रश्न सोडवले पाहिजे, महागाई बाबतीत वगैरे झालं वगैरे. म्हणजे एक पॅटर्न बघायला मिळतो की महिलांना कुठल्याही पक्षाचा वगैरे सीन नाही आहे, त्यांना फक्त आपलं अं, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह झाले पाहिजे. अं, ठाकरे बंधूंच्या युतीबद्दल ते खुश आहेत, पण त्याच वेळेस ते सांग अं, काय बोलतात त्याला, सांगतात की उद्धव ठाकरेंनी वगैरे ते खड्डे बिड्ड्याचं ते जे सांगितलं तुम्ही ऐकलंच, तर तोच सीन आहे सगळा. अं, एकंदरीत सगळं अक्युम्युलेट करायचं तर बघायचं की लालबागमध्ये सध्या तरी अं, काही जण बोलतायत की भाजप आली पाहिजे, काही जण म्हणतायत की ठाकरे ब्रदर्स आले पाहिजे, काही जणांनी काँग्रेसला पण सपोर्ट केला, काही जण म्हणतात बी जे पी आली पाहिजे किंवा अं, काय बोलतात त्याला, अं, एक काका होते ते त्यांनी ते सांगितलं बी जे पीचं राजकारण एकदमच अं, हे आहे, बदलले, पूर्ण गलिच्छ करून टाकले वगैरे वगैरे असेल ते. पण अं, तेच आता आपण अजून आणखीन जाणत जा असंच जा फिरत राहूया, लोकांची मतं जाणून घेत जाऊया, मुंबईमध्ये हवा कोणाची हे पण जाणून घेणारच आहोत. त्यासाठी बोलभिडूला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओज पाहत राहा, लाईक करा आणि धन्यवाद.